नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट देण्यासाठी, अत्यंत महत्त्वाची बातमी सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन मुद्दे प्रामुख्याने गाजत आहेत. ते म्हणजे एक औरंगजेबाची कबर उखडण्यावरून बजरंग दल आणि विहिंप जे आहेत यांनी ही भूमिका घेतलेली आहे. त्याचे पडसाद जे आहेत ते नागपूरमध्ये आपल्याला गेले 2 दिवस बघायला मिळत आहेत. नागपूरमधलं वातावरण हे त्यामुळे पेटलं. नागपूरमध्ये गाड्यांची तोडफोड झाली, एकमेकांवर दगड फेकण्यात आले, याचा परिणाम नागपूरमध्ये दंगल उसळली गेली. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आत्ता काही वेळापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अर्थातच RSSनं आपली एक भूमिका ही जाहीर केलेली आहे. RSSनं आपली भूमिका काय जाहीर केली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही भूमिका या सगळ्या पार्श्वभूमीवर सुनील आंबेकर जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांना विचारण्यात आलं, औरंगजेबाच्या कबरीवरनं प्रश्न विचारण्यात आला, नागपूरमधल्या तणावावरनं प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी जे भाष्य केलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. सुनील आंबेकर म्हणालेले आहेत की औरंगजेबाचा जो मुद्दा आहे तो आत्ता संयुक्तिक नाही. औरंगजेबाचा मुद्दा हा आत्ता संयुक्तिक नाही. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे कोणत्याही हिंसेचं समर्थन करत नाही. हे दोन्ही मुद्दे किंवा संघाची ह्या दोन्ही भूमिका ज्या आहेत या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण गेले काही दिवस काही महिने आपण बघतोय महाराष्ट्रातलं वातावरण हे ढवळून निघालेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर संघाचं ही भूमिका जी आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. संघाने ही आत्ता भूमिका का घेतली यावर खरं तर आपल्याला विचार करावा लागणार आहे, कारण आपण बघतोय की जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा ते म्हणजे आता गेले 5 महिने झालेले आहेत. गेल्या 5 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घटना घडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ही ताजी घटना नागपूरची आहे. औरंगजेबाची कबरीवरनं मुद्दा जो निघाला तो तणावाचा आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये काही महाभागांनी वक्तव्य केली आहेत जी शिवप्रेमींना अक्षरशः चीड आणायला लावतील, संताप आणायला लावतील अशी महाराजांच्या बद्दल काही वक्तव्य केली गेली. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये बलात्कारासारखे काही प्रकरणं घडलेली आहेत, या महाराष्ट्रामध्ये बीड पेटलेलं आहे. अशा सगळ्या घटना घडत असताना औरंगजेबाचा मुद्दा असेल किंवा नागपूरमधला तणावाचा जो मुद्दा आहे जो औरंगजेबाच्या कबरीवरनच उपस्थित झालेला आहे, असे मुद्दे हे महाराष्ट्राला परवडणारे नाहीत आणि म्हणूनच संघाच्या या आत्ताच्या भूमिकेकडे या दृष्टीनं आपल्याला बघावं लागेल. आत्ता राज्य सरकारच्या दृष्टीनं हे मुद्दे परवडणारे नाहीत.
म्हणून संघाने कुठे ही भूमिका मांडलेली आहे असं म्हणायला एक जागा राहते, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये रोजगाराचा मुद्दा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकांच्याकडे पैसा नाही आहे. रोजगाराच्या मुद्द्याप्रमाणे आज शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि या सगळ्यामध्ये जेव्हा अशा पद्धतीची परिस्थिती होते तेव्हा ती परवडणारी राहणार नाही. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेला अत्यंत महत्त्व प्राप्त होतं. पण आता जेव्हा ही भूमिका संघाने मांडली आहे तेव्हा Vishwa Hindu Parishad आणि बजरंग दल सारख्या ज्या संघटना आहेत, एक प्रकारे संघाने त्यांचे कानच टोचलेले आहेत. त्यामुळे आता पुढच्या काळात Vishwa Hindu Parishad किंवा बजरंग दलाची भूमिका काय राहते हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एका दुसऱ्याही भूमिकेतनं आपल्याला बघावं लागेल, ते म्हणजे संघाच्या या भूमिकेचं विरोधकांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे. विरोधक असं म्हणतायत की संघाने ही जी भूमिका मांडली ही अत्यंत चांगली भूमिका मांडलेली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. खरं तर संघाची आजची जी भूमिका आहे ती आजची भूमिका नाही आहे. संघ आपण 2019 पासून जरी बघत आलो तरी संघाने, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक मंदिरामध्ये मशीद शोधू नका किंवा प्रत्येक मशिदीमध्ये मंदिर शोधू नका, अशी एक भूमिका यापूर्वीही संघाने मांडली आहे. त्यामुळे आत्ताच्या या संघाच्या भूमिकेकडे यापुढच्या काळामध्ये सरकार म्हणजे भाजप, कारण भाजपचेही कान टोचले गेलेले आहेत, त्यामुळे सरकार कशा पद्धतीनं पावलं टाकतंय, Vishwa Hindu Parishad आणि बजरंग दल नेमकं पुढे जाऊन काय करतंय हे बघणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.